वर्षानुवर्ष जी पद्धत महाराष्ट्रामध्ये राजकारणाची आहे, राजकीय व्यवस्थेची आहे, ती बदलण्याच्यासाठी Devendra Fadnavis आंनी प्रयत्न केलेत आणि वाद तिथंच सुरू झालाय. सर्वसाधारणपणे जे चाललंय ते चालू द्या अशाच स्थितीमध्ये राजकारण राबवण्याची एक सवय असते. पण फडणवीसांनी PA असो की OSD या संवेदनशील विषयाला हात घातला. मुळात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावेळचं सरकार हे शिस्तीच्या चौकटीमध्ये बसवायचं आहे. त्यासाठी Devendra Fadnavis यांनी शासकीय यंत्रणेतला भ्रष्टाचार मोडून काढायचाच म्हणून थेट फरमान जारी केलं. फडणवीसांचं फरमान आहे की मंत्र्याच्या निकटवर्तीय नेमणुका या मुख्यमंत्र्याच्या परवानगीनेच होतील. नियुक्तीच्या आधी मंत्र्याच्या निकटवर्तीयाची मुलाखत घेतली जाईल आणि अशा मुलाखती सध्या सुरू आहेत. व्यक्तीच्या नियुक्तीपूर्वी गोपनीय अहवाल मागवला जाईल, जेणेकरून भ्रष्ट कारभार करण्याचा ठपका असेल तर अशा कमिशनखोर शासकीय अधिकाऱ्याची नियुक्ती होणार नाही. मुख्यमंत्र्याची अनुमती नसलेला माणूस मंत्री कार्यालयामध्ये नियुक्तीवर नसेल असं सुद्धा स्पष्टपणे फडणवीसांनी सांगितलंय. म्हणूनच सचिव नियुक्तीबाबत पहिल्या फडणवीस सरकारमधले निकष काटेकोरपणे पाळायचे आदेश आहेत आणि त्याच्या जोडीला भाजपाच्या मंत्र्यांवर लक्ष ठेवण्याच्यासाठी संघ स्वयंसेवक नेमले जात आहेत.